हाय, हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रातील फेमस डिश, ती म्हणजे कढी. तर सुरू करूया. तर मी इथे एक मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी दही घेतलेलं आहे. आंबट असं दही आहे, तुम्ही ताक पण घेऊ शकता. नंतर इथे मी छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यात एक कप पाणी घालून मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या अजिबात राहणार नाही. नंतर इथे मी 3 मिरच्या घेतल्या आहेत, त्यात 4-5 लसूण पाकळ्या, अद्रकचे तुकडे हे छान कुटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता, मस्त अद्रक लसूण मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. हे एका वाटीत काढून घेऊया. नंतर मिक्सरमधलं जे बॅटर आहे ते भांड्यामध्ये काढून घेऊया. थोडं पाणी घालून मिक्सरचं भांड्यात थोडं पाणी घालून ते पण यात टाकून नंतर यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. ते एका चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मिक्स झालं पाहिजे हे हळद. त्यानंतर मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. त्यामध्ये जिरा 1 चमचा, जिरा तडतडला की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे. नंतर कढीपत्ता, नंतर हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. ते छान मिक्स झालं की त्यामध्ये हे छान मिक्स झालं की त्यामध्ये 1 चमचा हळद घालायची आहे. हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाला छान शिजला की कढीला छान टेस्ट येते. नंतर त्यामध्ये 1 चमचा हळद, नंतर जे बॅटर आपण तयार केलेलं होतं बेसन आणि ताकाचं ते यामध्ये घालायचं आहे आणि ते चमच्याने फिरवत राहायचं आहे.
त्यामध्ये भांडं धुवून थोडं पाणी घालून घेऊया. 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये चम्मच फिरवत राहायचं आहे. याला छान उकळी काढून घ्यायची आहे. त्यामध्ये सतत चमचा फिरवत राहायचा आहे. यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही. झाकण ठेवलं की कढी ही उसू जाते, त्यामुळे यावर झाकण नाही ठेवायचं. यामध्ये चम्मच फिरवत राहायचं आहे. नंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर. तर तयार आहे आपली मस्त महाराष्ट्रीयन कढी. तुम्ही भातासोबत, खिचडीसोबत किंवा भाकरसोबत पण खाऊ शकता. खूप छान लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी वाटली तर. आणि नंतर लास्टमध्ये यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर धन्यवाद.